नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचे तुरीचे भाव काय आहे? महाराष्ट्रातील सर्व तालुक्यातील आणि सर्व बाजारपेठेतील तुरीचे बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला संपूर्ण बघा, स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता आजचे तुरीचे भाव काय आहे. बार्शीमध्ये तुरीचे भाव आहे 6800, बार्शी वैराजमध्ये तुरीचे भाव आहे 6400, पैठणमध्ये तुरीचे भाव आहे 6786 रुपये, कारंजामध्ये तुरीचे भाव आहे 7205 रुपये, हिंगोलीमध्ये तुरीचे भाव आहे 7200 रुपये. तर तुमच्या भागामध्ये तुरीचे भाव किती आहे ते आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. मुरुममध्ये तुरीचे भाव आहे 6800 रुपये, लातूरमध्ये तुरीचे भाव आहे 7200 रुपये, अकोल्यामध्ये तुरीचे भाव आहे 7500 रुपये, अमरावतीमध्ये 7200 रुपये, यवतमाळमध्ये 7000 रुपये, परभणीमध्ये 6900 रुपये, मालेगावमध्ये 6400 रुपये, चिखलीमध्ये 7100 रुपये, नागपूरमध्ये तुरीचे भाव आहे 7400 रुपये, हिंगणघाटमध्ये तुरीचे भाव आहे 7300 रुपये, अक्कलकोटामध्ये तुरीचे भाव आहे 6900 रुपये, वाशिममध्ये तुरीचे भाव आहे 7100 रुपये. त्याचप्रमाणे अमळनेरमध्ये तुरीचे भाव आहे 6300 रुपये. तुमच्या भागामध्ये तुरीचे भाव किती आहे ते आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. अमळनेरमध्ये 6200 रुपये, चाळीसगावमध्ये 6300 रुपये, मूर्तिजापूरमध्ये 7300 रुपये, मलकापूरमध्ये 7200 रुपये, गंगाखेडमध्ये आहे 7100 रुपये, तेल्हाऱ्यामध्ये तुरीचे भाव आहे 7200 रुपये, मेहकरमध्ये आहे 7000, नांदगावमध्ये आहे 6700 रुपये. त्याचप्रमाणे उमरगामध्ये आहे 7500 रुपये, चांदुरोलीमध्ये आहे 7100 रुपये, राजुऱ्यामध्ये आहे 6700 रुपये, भद्रावतीमध्ये आहे 6500 रुपये, आष्टी कारंजामध्ये आहे 6800 रुपये, कळंबामध्ये यवतमाळजवळ 6900 रुपये, दुधनीमध्ये आहे 7000 रुपये, वैजनाथमध्ये आहे 6500 रुपये, काटेलमध्ये आहे 6800 रुपये, छत्रपती संभाजीनगरमध्ये 7000 रुपये तुरीचे भाव आहे. त्याचप्रमाणे बीडमध्ये 6600 रुपये. आणि तुमच्या भागामध्ये किती तुरीचे भाव आहे ते आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. तर बघू शकता शेगावमध्ये तुरीचे भाव आहे 6900 रुपये, शेगाव भोदेगावमध्ये आहे 6800 रुपये आणि त्याचप्रमाणे करमाळामध्ये येथे आहे 7500 रुपये, देऊळगाव राजामध्ये 6600 रुपये, गंगापूरमध्ये आहे 6800 रुपये. तुमच्या भागामध्ये किती आहे तुरीचे भाव कमेंटद्वारे जरूर कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता शहाजीमध्ये आहे 7000 रुपये तुरीचे भाव. त्याचप्रमाणे तुमच्या भागामध्ये तुरीचे भाव किती आहे ते आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. त्याचप्रमाणे मित्रांनो देऊळगाव राजामध्ये आहे हे 5000 ते 6600 रुपये, गंगापूरमध्ये आहे 6800 रुपये. तुमच्या भागामध्ये किती तुरीचे भाव आहे ते आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.